खूप दिवसांनी काय, खूप वर्षांनी तुमच्या सगळ्यांची भेटी होत्यात. जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये होते तेव्हा भेटी व्हायच्या, पण त्यानंतर बरेच दिवस गॅप झाला. सुरू करूया. राष्ट्रीय महिला आयोगाच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आपल्या माध्यमातूनच महिलांच्या करता आयोग जे काम करतो आहे हे विषय सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तुमच्या या सहकार्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप धन्यवाद पण व्यक्त करते. राष्ट्रीय महिला आयोगाचा शक्ती संवाद हा कार्यक्रम बावीस आणि तेवीस तारखेला मुंबईमध्ये होतो आहे. या कार्यक्रमाकरता देशभरामधल्या सर्व जे कमिशन्स आहेत, जे राज्यांचे कमिशन्स आहेत, ते कमिशन्स आत्ता मुंबईमध्ये पोहोचले आहेत. सर्व राज्यांच्या कमिशनच्या अध्यक्षा, त्यांच्या मेंबर्स आणि त्यासोबत मेंबर सेक्रेटरी असे सगळे लोक आत्ता मुंबईमध्ये पोहोचत आहेत आणि बावीस आणि तेवीस तारखेला शक्ती संवाद हा कार्यक्रम मुंबईमध्ये होतो आहे. या कार्यक्रमाकरता मी आपल्याला हे पण सांगू इच्छिते की राष्ट्रीय महिला आयोगानं महिला सक्षमीकरणाकरता देशव्यापी मोहीम हाती घेतली आहे. आम्ही स्वतः तर काम करतोच, पण देशामधले राज्यांचे सर्व कमिशन जर सोबत आले तर एक विचारानं महिलांच्याकरता जे कायदे बनलेले आहेत, महिलांना सक्षमीकरणाकरता आणि त्यांच्या सुरक्षेकरता जी पावलं उचलायची आहेत ती जर सगळ्यांनी मिळून जर एकत्रितपणे जर उचलली तर त्याचा खूप मोठा उपयोग देशातल्या महिलांच्याकरता होऊ शकतो. हे लक्षात घेऊन राष्ट्रीय महिला आयोगाने मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीचा शक्ती संवाद आयोजित करण्याची सुरुवात केली. याच्या आधीचा आमचा शक्ती संवाद आम्ही एप्रिल महिन्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये केला होता आणि दुसरा शक्ती संवाद आता महाराष्ट्रामध्ये होतो आहे. उद्याचा जो शक्ती संवाद आहे हा हॉटेल ट्रायडंटमध्ये दोन दिवसाची ही कॉन्फरन्स आहे आणि ही खूप छान गोष्ट आहे की राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते या शक्ती संवादाचं उद्घाटन होतं आहे.
अर्थात त्यांच्यासोबत राज्याचे आपले दोनही उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे विधानसभा आणि विधान परिषदेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपसभापती आणि महिला बालकल्याण मंत्री, याच्याशिवाय अन्य आपले कॅबिनेट मंत्री, इथले पालकमंत्री असे सर्वजण उपस्थित राहणार आहे. मला या निमित्ताने हे पण सांगावंसं वाटतं आहे की या कार्यक्रमामध्ये ज्या देशभरातल्या महिला सगळ्या ज्या अध्यक्ष आणि त्यांच्या मेंबर्स आलेल्या आहेत, या सगळ्याजणी एकत्र बसून विचार करणार आहेत की आपण महिलांच्या सुरक्षेकरता आणि सन्मानाकरता एकत्रितपणे आपण कसं काम केलं पाहिजे. या बैठकीमध्ये अनेक अनेक विषय होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोन दिवसाच्या कॉन्फरन्सकरता महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं मोठं सहकार्य राष्ट्रीय महिला आयोगाला मिळालेलं आहे. त्याच्याकरता मी महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरजी यांचेही खूप खूप आभार व्यक्त करते. उद्याच्या या कार्यक्रमामध्ये पॉश जे आहे, सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेसचा जो कायदा आहे, याच्याबद्दलचं एक पुस्तकाचं प्रकाशनसुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. आणि दोन दिवसाची ही जी कार्यशाळा आहे याची रूपरेषा पण अतिशय उत्तमपणे आम्ही आखलेली आहे. पहिल्या दिवशी आम्ही देशामध्ये महिला आयोगांसमोर, सगळ्या आयोगांसमोर, तो राष्ट्रीय महिला आयोग असेल नाही तर महिला आयोग राज्यांचा असेल, यांच्यासमोरची जी आव्हानं आहेत याच्याबद्दलची आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्या आव्हानांना कसं सामोरं जायचं, महिलांचे ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी व्यवस्थितपणे कशा सोडवायच्या, ह्याच्याकरता एक सुसूत्रीकरण, एकत्रित पद्धत कशी होऊ शकेल या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. याच्यासोबतच जे ह्युमन ट्रॅफिकिंग होतं आहे, ज्याच्यात सगळ्यात पहिला शिकार महिला होतात, त्यामुळे अँटी ह्युमन ट्रॅफिकिंगबद्दल सुद्धा उद्या या कार्यशाळेमध्ये चर्चा होणार आहे. त्यासोबतच बीजिंग जाहीरनाम्यानुसार देशामध्ये महिला कायद्यांची अंमलबजावणी, त्याच्या पुढचे आव्हानं आणि संधी, आत्तापर्यंत महिलांच्याकरता ज्या पॉलिसी बनवल्या गेल्या त्या पॉलिसीज, आत्ता चालू असलेले अनेक पॉलिसीज आणि व्यवस्था याचा पण एक आढावा या मीटिंगमध्ये होईल. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट ही आहे की जसं वेगवेगळ्या कायद्यांच्यामध्ये आपण काम करतो, आव्हानांच्याबद्दल आपण बोलतो, त्यासोबतच हे सुद्धा बघणं गरजेचं आहे की आजच्या आधुनिक काळातल्या ज्या महिला आहेत त्या उत्तम पद्धतीने पुढं कशा जातील. आपण हे सुद्धा बघतो की आता सायबर क्राईम्स अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासमोर आव्हान म्हणून उभं राहिलेलं आहे. याला सुद्धा उत्तमपणे टॅकल करणं, त्याच्यामध्ये सायबर क्राईमला बळी न पडणं याकरता सुद्धा जनजागृती करण्याची खूप मोठी गरज आहे.
राष्ट्रीय महिला आयोगाने मोठ्या प्रमाणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सुद्धा काम करणं हाती घेतलेलं आहे. आमचा एक कार्यक्रम आहे यशोदा ए आय, ज्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना ट्रेनिंग देत असतो आणि त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये त्या कशा पुढे जाऊ शकतील याबद्दल विचार आहे आणि सायबर क्राईम रोखण्याकरता सुद्धा विचार आहे, त्याबद्दल सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महिलांचं खूप मोठं योगदान राहिलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी आपली मसुदा समिती होती त्या मसुदा समितीमध्ये पंधरा महिला त्यांचं अतिशय मोठं योगदान त्या समितीमध्ये राहिलं आहे आणि राज्यघटना पुढं जेव्हा तयार झाली तेव्हा त्यांनी मोठं काम त्यामध्ये केलं आहे. पण त्यांच्याबद्दल आज आपल्याला असं जाणवतं की खूप कमी माहिती लोकांना आहे आणि म्हणूनच या पार्श्वभूमीवर महिला आयोगाने पुढाकार घेतलेला आहे आणि राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महिलांचं योगदान या विषयावर विशेष परिसंवाद आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये या महिलांबद्दलची उत्तम माहिती, त्यांचं योगदान हे सगळ्या देशापुढे येऊ शकेल. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आपल्या राज्यांच्यामध्ये त्यांच्याबद्दल सुद्धा बोलतील असंही आम्हाला वाटतं आहे. या मीटिंगमध्ये केअर मॅटर्स या थीमवर सुद्धा एक परिसंवाद आहे, ज्याच्यामध्ये अनपेड केअर वर्क्स या विषयामध्ये लक्ष वेधण्यामध्ये येईल. महिलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याविषयीची जनजागृती हा खूप मोठा विषय आहे. आजही आपण महिलांना तेवढं महत्त्व देत नाही की जेवढं त्यांच्या शारीरिक विषयांकडं आणि मानसिक तब्येतीकडे देणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या विषयामध्ये पण चर्चा आहे. त्या विषयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती आणि एकत्रित काम करण्याची एक चांगली आम्ही तयारी आम्ही त्यामध्ये करू. जसं मी आधी म्हटलं की सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेस या कायद्याबद्दलची पण जनजागृती आणि त्या विषयावरचं काम यावर पण चर्चा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लिंग समानता या विषयावर अत्यंत अजूनही काम करणं गरजेचं आहे. जेंडर इक्वॅलिटी करता आपल्याला सगळ्या दिशेनं खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. ते पण एकत्रित प्रयत्न कसे होऊ शकतील हे सुद्धा या बैठकीमध्ये नक्की ठरेल. भारतीय न्याय संहिता, नागरिक भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आपले तीन नवीन कायदे झाले आहेत. पूर्वी I P C, C R P C होतं, आता बदल होऊन आता भारतीय न्याय संहिता आणि अन्य दोन कायदे आले आहेत. पण याच्याबद्दलची पण जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. महिलांच्या दृष्टीनं त्या त्यांची कलमं काय काय आहेत, त्यात काय म्हटलं आहे, त्यांना महिलांना कशी मदत होते आहे याबद्दलचं सुद्धा एक सत्र ह्याच्यामध्ये होणार आहे, जेणेकरून सर्व कमिशनच्या अध्यक्षा महिलांविषयक ज्या धारा आहेत धारा त्या पण त्या नीट समजू शकतील. अशा पद्धतीनं यावरचं पण सत्र आहे.
असे अनेक सत्र याच्यामध्ये होणार आहे. आणि जसं मी आता सांगितलं आपल्याला की महाराष्ट्र राज्यांमधले प्रमुख व्यक्ती यामध्ये सहभागी होणार आहे उद्घाटन सत्रामध्ये, पण यासोबतच देशभरातले मान्यवर स्पीकर आत्ता जी मी सत्र सांगितली आहेत याच्यावर बोलण्याकरता इथं येणार आहेत, ज्यांचा मोठा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा उपयोग या सगळ्या देशातल्या आयोगाच्या अध्यक्षा नक्की करणार आहेत. यासोबतच राष्ट्रीय महिला आयोगानं देशातल्या विविध क्षेत्रांच्यामध्ये काम करणारे, मोलाची कामगिरी करणाऱ्या अशा महनीय व्यक्तींची एक आमची सल्लागार समिती पण आहे. महिलाविषयक कायदे आणि त्याची अंमलबजावणी बजावणी याकरता प्रभावी सूचना करण्याचं काम ही समिती करते. याशिवाय राष्ट्रीय महिला आयोगाला नवीन विषयांच्यामध्ये, महिलांच्या विषयांमध्ये मार्गदर्शन पण करते, मदत पण करते कशा पद्धतीने कमिशनने काम करावं. आज त्यांचीसुद्धा आत्ता इथं बैठक होणार आहे आणि उद्याच्या या कार्यक्रमामध्ये ही ॲडवायझरी कमिटीसुद्धा इथं सामील होणार आहे. माझा स्वतःचा असा विश्वास आहे की जेव्हा राष्ट्रीय महिला आयोग देशामधल्या सगळ्या कमिशन्सला एकत्र घेऊन काम करतो, एका विचाराने काम करतो, महिलांच्याकरता जे sexual harassment at workplace असेल किंवा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट असेल किंवा आजच्या पद्धतीने आपण बघतो की मातृत्व अवकाश कायदा आहे, असे अनेक कायदे आहेत, सायबर लॉ आहे, या सगळ्या विषयांच्यामध्ये जेव्हा आम्ही एकत्रितपणे काम करू, एक धोरण ठरवू, एक दिशा ठरवू, तेव्हा खऱ्या अर्थानं महिलांना न्याय देण्याचं काम खूप उत्तमपणे होऊ शकतं. आणि ह्याकरता या शक्ती संवादाचं आयोजन इथं होतं आहे. मला खूप आनंद आहे की ही जी बैठक आहे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये होते आहे. याच्या आधी उत्तर प्रदेशमध्ये झाली होती, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथून मी येते, जिथं आपली ही भूमी पण महिला सक्षमीकरणाकरता अत्यंत सुजलाम सुफलाम अशी भूमी आहे की जिथं महिलांनी मोठं योगदान दिलेलं आहे, अशा भूमीमध्ये ही दोन दिवसाची बैठक इथं होते आहे. याचा मला खूप मोठा विशेष आनंद पण आहे. अशा पद्धतीनं ही बैठक दोन दिवसाची इथं संपन्न होणार आहे.
मागील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे एकंदरीत महिलांच्या संदर्भातले संवेदनशील प्रश्न पुढे आलेले आहेत किंवा काही घटना घडल्या, ते पण एजेंडावर असतील या परिषदेमध्ये.
नक्कीच अशा ज्या देशभरामधल्या ज्या संवेदनशील घटना घडतात त्याच्याकडे आम्हाला बघावं पण लागतं आणि आम्ही ते सिरियसली बघतो. तर त्या त्या वेळेला आता सगळ्याच राज्यांमधल्या अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत माझी चर्चा होणारच आहे. आम्ही पण आम्ही प्रत्यक्ष भेटण्याची आम्ही कित्येक वेळेला वाट बघतच नाही. फोनवर बोलणं होतं, कित्येक वेळेला ताबडतोबीनं आम्ही सुमोटो कॉग्निजन्स घेतो, पण त्याशिवाय जेव्हा अध्यक्षा प्रत्यक्षामध्ये भेटतात तेव्हा या विषयाची चर्चा होते.
अनेकदा मॅडम, नुकतंच आपण म्हटलं की इंटेलिजन्सच्या मदतीने सायबर क्राईम रोखण्यासंदर्भात देखील डिजिटल अरेस्ट हा एक नवीन ट्रेंड समोर आलेला आहे आणि त्यामध्ये महिलांचा वापर जास्त झालेला आहे किंवा अनेक महिला या वेल एज्युकेटेड असून त्या गोष्टींना बळी पडलेल्या आहेत. तर या संदर्भात काही नवीन टेक्नॉलॉजी किंवा ए आयच्या मदतीने आपण काही ॲप आणून असं काही जनजागृती करणार आहात का?
ऑलरेडी राष्ट्रीय महिला आयोगाने या विषयावर काम सुरू केलं आहे. आमचे दोन मोठे कार्यक्रम आहेत जे की आम्ही देशाचे जे यूथ आहेत, तरुण आणि तरुणी, त्यांच्याकरता आम्ही करतो. विशेषतः कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठांच्यामध्ये आम्ही हे कार्यक्रम करतो. आमचा एक कॅम्पस कॉलिंग नावाचा कार्यक्रम आहे जो स्टुडंटकरता होतो आणि आत्तापर्यंत त्याचे अनेक कार्यक्रम झालेत वेगवेगळ्या ठिकाणी. त्याच्यामध्ये आम्ही सायबर क्राईम्स, त्यासोबतच सेक्शुअल हॅरासमेंट आणि पॉक्सो अशा तीन विषयांची आम्ही माहिती देतो आणि या सगळ्या युथ यंग जनरेशनला आम्ही अवेअर करतो. आणि जेव्हा हे कार्यक्रम होतात, आम्ही त्यांच्याशी बोलतो, तेव्हा ते म्हणतात की बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्हाला हे माहिती नव्हतं. तर अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम करतो. आणि दुसरा जो आमचा कार्यक्रम आहे तो आहे यशोदा ए I. Cyber क्राईमपासून स्वतःला कसं वाचवावं आणि त्यासोबतच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपल्या रोजच्या जीवनामध्ये, आपल्या कामामध्ये स्मार्टली आपण कसा करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो, ह्याच्यावरचं प्रशिक्षण राष्ट्रीय महिला आयोग करतो.
एक महत्वाची एक गोष्ट ही देखील आहे की पोस्कोचे जे आपण प्रकार पाहिले, म्हणजे मागील अनेक दिवसांपासून जर ट्रेंड पाहिला तर नव्वद टक्के ज्या घटना घडलेल्या आहेत या जवळच्या व्यक्तींकडनं झाल्याचं देखील निदर्शनास आलेलं आहे. हे प्रकार रोखण्यासंदर्भात काय नेमकी पावलं ही उचलली जाणार आहेत? कारण मुंबईत दर दिवसाला जर आपण पाहिलं तर अनेक गुन्हे असे दाखल होतात. तर पोस्को आणि अल्पवयीन जी मुलं मुली आहेत यांच्या संदर्भातला हा जो ट्रेंड आहे, नव्वद टक्के हे गुन्हे जवळच्याच व्यक्तीकडनं होत असतात. त्यामुळे गुड टच बॅड टच ह्या घटना होत आहेत. तर याहून पुढे जाऊन काही करण्यासंदर्भात काही चर्चा?
नाही, यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जे म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे की खूप परिचित लोकांकडनं असे गुन्हे घडले जातात. पण अशा वेळेला जसं कायद्याचा धाक असणं खूप महत्त्वाचं आहे, तर कायदा प्रत्यक्षामध्ये काम करतो, धाक आहेच आहे, पण यामध्ये समाजाची मानसिकतासुद्धा बदलणं फार गरजेचं आहे. आणि मला स्वतःला असं पण वाटतं की त्या विषयामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा काम हाती घ्यावं लागणार आहे आणि समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन, ते कॉलेजेस असेल, स्कूल असतील, घरामध्ये आपण जेव्हा बोलतो तेव्हा
मुंबईपर्यंत कुपोषण कधी पोहोचलो नव्हतो, पण जो मागचा जो डाटा आला त्याच्यामुळे मुंबई हा अग्रेसर क्रमांकावरती कुपोषणामध्ये.
आज पण आपण बघतो की अजूनही आपल्या घरांमध्ये महिला या सगळ्यात शेवटच्या आपल्या काळजी घेणाऱ्या अशा व्यक्ती असतात. महिला घरातल्या सगळ्या लोकांची काळजी घेतात, पण स्वतःची काळजी त्या फार घेऊ शकत नाही आणि कुटुंबामध्ये सुद्धा इतकं त्यांना महत्त्व नाही दिलं जात. म्हणून कुपोषण हा विषय आजही महिलांचा दिसतो आहे. आणि यासोबतच ज्या धात्री माता, ज्या आता नवीन आई होणार आहेत किंवा ज्या लॅक्टेटिव्ह मदर्स आहेत, त्यांच्यामधलं कुपोषण हा सुद्धा एक चिंतेचा विषय आपल्याला कधी कधी जाणवतो. काही भागात तो जास्त जाणवतो, मुंबईमध्ये सुद्धा तो आता आला आहे असं आपण तुम्ही मला सांगितलं. पण मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये पुन्हा अवेअरनेस हाच एक भाग आहे. सरकारच्या अनेक योजना आहे. आता पोषण आहाराचा एक महा पण आता केला जातो, जनजागृतीकरता पाहिलं जातं. आता केंद्र सरकारचे त्याच्याबद्दल निर्देश आहे. माझ्या सांगण्यामध्ये ते राहून गेलं की पोषण आहार जो आहे तो महिलांचा असेल, त्यांच्या बाळांचा असेल, छोट्या मुलांचा असेल आणि त्याकरता असलेली जनजागृती असेल, त्याच्याकरता आता भारत सरकारचे पुन्हा कार्यक्रम आले, ते दरवर्षी येतच असतात, आपण त्याचं अंमलबजावणी करत असतो, पण ते करून सोडून दिले असं करून चालत नाही, तर त्याच्याकरता वारंवार काम करावं लागतं. आम्ही आत्ता या बैठकीमध्ये त्या विषयावर सुद्धा आम्ही नक्की चर्चा करू.
मॅडम, तुम्ही राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष आहात.
एक मिनिट सर, एक पुन्हा.
अनेक अत्याचाराच्या घटना समोर येतात, ज्याच्यामध्ये महिला बळी पडत आहेत, सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य मुली असेल त्यामध्ये बळी पडत आहेत. आता दिल्लीतील एक घटना आहे, मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावरती हल्ला झाला. तर या संदर्भात उद्या जी परिषद होणार आहे त्याच्यामध्ये चर्चा असणार.
नाही, मुळात त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे हा हल्ला अत्यंत निंदनीय आहे. जेव्हा एक जनप्रतिनिधी लोकांच्या समस्या सोडवण्याकरता समोर येते, पुढाकार घेते, शांतपणे त्यांचं ऐकते, त्यावेळेला एखाद्या व्यक्तीनं अशा पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करणं हे संतापजनक आहे, अत्यंत निंदनीय आहे, पण हे भ्याडपणाचं पण लक्षण आहे. अशा पद्धतीचे हल्ले होऊ नयेत, महिलांवर तर कुणावरच होऊ नयेत, महिलांवर तर अजिबातच होऊ नयेत. त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याची मी निंदा करते, पण या हल्ल्याची योग्य स्तरावर दखल घेतली गेली आहे, त्याचा तपास पण चालू आहे. मला आशा आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला झाला आहे याची पूर्णपणे चौकशी होईल, जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई पण होईल.
विजया मॅडम, तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात महिला आयोगाच्या, परंतु राज्य महिला आयोगाच्या जे अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, त्यांच्यावरती सातत्यानं काही ना काहीतरी आरोप जे आहेत ते विरोधकांकडनं लावण्यात येतात. त्या कुठेतरी पक्षपातीपणा बघून संपूर्ण कारवाई जी आहे ती त्यांच्या महिला आयोगाकडनं होते असं देखील आरोप जो आहे तो विरोधकांकडनं होतो त्यांच्यावरती. आयोगाच्या ट्विटर हँडलवरतून त्यांची नावं जी आहेत ती समोर आणलेली होती. खरं तर हे सगळं गुप्त ठेव ठेवण्यात ठेव, ठेव, ठेवत असतात, परंतु ज्यांच्यावरती अत्याचार झाला त्यांची नावं उघडकीस राज्य महिला आयोगात आली.
मला याबद्दल मला तशी माहिती नाही आहे, पण मी एक जनरल जरूर सांगेल की ज्या काही संवेदनशील घटना असतात त्या घटनांमधलं स्थळ असेल, नावं असतील, चेहरा असेल, त्या संवेदनशील घटनांमधल्या अशा गोष्टी समोर येऊ नयेत, त्याच्यावरची आपण राज्य महिला आयोगाला काळजी घ्यायला सांगूयात.
याला जोडून याला जोडून एक प्रश्न आहे. राज्य महिला आयोगाची जी संपूर्ण बॉडी आहे ती देखील अर्धवट आहे आणि त्या देखील सदस्यांच्या जागा या भरलेल्या नाही आहेत.
सदस्य कधी नेमले जाणार आपण?
सरकारला याचं गांभीर्य नाहीये का की महिला आयोग एकीकडे या सगळ्या गोष्टींकडे गांभीर्याने पाहतं, मात्र दुसरीकडे सदस्य बॉडी हीच अपुरी आहे. त्यामुळे असे घटना होत आहेत का की एकतर्फी निर्णय घेतले जात आहेत, त्यातनं हे आरोप होत आहेत का? या संदर्भात नेमकं सरकार कधी गांभीर्याने विचार करणार, सदस्यांना नेमणार, की हे फक्त बोलायचेच विषय राहावेत असा?
नाही, मला मुळामध्ये असं पण वाटतं की या सगळ्या विषयामध्ये आपण गंभीर असलं पाहिजे. काही महिन्यापूर्वीपर्यंत तर राज्य महिला आयोगामध्ये सदस्य होत्या. नवीन नियुक्ती आता होणं बाकी आहे, तर ती नवीन नियुक्ती व्हावी याकरता मी माननीय मुख्यमंत्र्यांना जरूर मी सांगेल. आणि मला हे पण सांगावं असं वाटतं की राज्य महिला आयोग हा राज्यातल्या महिलांच्या संरक्षणाकरता, त्यांना आधार देण्याकरता, त्यांच्यावर ज्या काही पीडित आहेत त्यांना मदत करण्याकरता या विषयाकरता काम करणारा आहे. तर आयोगाला आपण कोणत्याच राजकीय दृष्टिकोनातून चष्म्यातनं आपण बघू नये. कमिशन महिलांकरता काम करतं, आपण त्याच्याकरता बघावं.
परंतु महिला महिला ऍक्टिव्हिस्ट कडनंच त्यांच्यावरती आरोप केले जातात आहे की त्या कुठेतरी परस्पर.
हा,
मला असं पण वाटतं आहे की आपण या विषयावर बोलावं ज्या दोन दिवसाच्या आपल्या मीटिंग्ज आहेत त्याच्यावर. पण मी जसं सांगितलं की मोर ऑर लेस अशा पद्धतीनं आपण सामंजस्यानं गेलं पाहिजे आणि आयोग हा महिलांच्याकरता काम करणारा आहे. तर आयोगाची जी आयोगाचा जो सन्मान आहे, आयोगाकडे जे अधिकार आहेत त्याला बघून आपण सगळ्यांनी मिळून उत्तमपणे काम केलं पाहिजे.
राष्ट्रीय महिला आयोग राज्य महिला आयोगाला काही समज देणार आहे का या सगळ्या त्यांच्या भूमिकेच्या संदर्भात, कारभाराच्या
कारण एकूणच गेले एक दोन नाही तर जवळपास एक दीड वर्षांपासून हे ही पदं रिक्त आहेत.
संदर्भात? गेल्या अनेक महिन्यांपासून
यावरनं राज्य महिला किंवा आयोगाला याचं गांभीर्य नाहीये का असं स्पष्ट दिसतंय.
आणि रुपाली चाकणकरांची निवड ही दुसऱ्यांदा झाली आहे महिला आयोगावरती. पहिल्या टर्ममध्ये सुद्धा
मला असं वाटतं की आपण फार काही व्यक्तीवर जाऊ नये, आपण कमिशनचं काम या विषयावर आपण अधिक जास्त फोकस केला पाहिजे. आणि मी जसं म्हटलं की आमच्या या दोन दिवसाच्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्या आयोगांशी आमचा संपर्क करण्याकरता येऊ नये, आपण ते महिलांच्या सन्मानाकरता वापरावं आणि त्याच्याकरता प्रयत्न पण करावेत.
तुम्ही समज देणार का राज्य महिला आयोगाला? तुम्ही समज देणार आहात का?
तक्रारदार महिला किंवा ज्या पीडित महिला आहेत त्यांच्याशी वागण्याचा प्रोटोकॉल काय असला पाहिजे पोलिसांचा, या बाबतीत महिलांचं काही उप तुम्ही हे करणार आहात का? कारण गेले काही दिवसात ज्या घटना घडल्या, पुण्यामधल्याच दोन घटना घेऊयात आपण, त्यामध्ये खूप चुकीच्या पद्धतीने हे गेलाय, संदेश गेलाय लोकांपर्यंत, पोलीसच ऐकून घेत नाहीये. तर यासाठी तुम्ही महिलांचं समुपदेशन तुमच्या आधी आयोगाच्या अध्यक्षांचं पूर्ण राज्यातल्या कशा प्रकारे करणार आहात? कारण हा खूप जास्त गंभीर मुद्दा गेल्या काही दिवसात मॅडम अधोरेखित होतोय.
नाही, मुळामध्ये पोलिसांच्याकडनं जर महिलांशी जर नीट जर ते जर बोलत नसतील तर त्यांनी ते नीट वागायला हवं, नीट बोलायला हवं. मुळात तक्रारदार महिला ही फार त्रासलेली असते आणि तिच्याकरता पोलीस हा आधार आहे. अशा काही घटना घडल्या असतील तर मी ते जरूर बघेल. पण मला हे पण सांगायचं आहे की कित्येक वेळेला आपल्यासमोर एक बाजू येते. मला या विषयामध्ये फार माहिती नाहीये, मी याबद्दल बोलत नाहीये, पण आपल्याला दोनही बाजू समजून घेणं खूप गरजेचं असतं. मी दुसरी गोष्ट ही पण सांगेल की आयोगाचे अध्यक्ष म्हणून जेव्हा मी बोलते, पोलिसांच्याकडे जाते, त्यांना सांगते, त्यावेळेला आम्हाला हे पण जाणवतं की इतक्या तक्रारी येतात, तक्रारींचं प्रमाण सुद्धा खूप वाढलंय, कारण आता महिलांच्यामध्ये अवेअरनेस वाढला आहे आणि स्वाभाविक रीतीनं पोलिसांवर सुद्धा खूप कामाचं प्रेशर येतं आहे. हे सुद्धा आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. पण याचा अर्थ असं नाही की त्यांनी काहीही म्हणावं. असं ते जर कुठं जर काही घटना घडली असेल तर त्यावर नक्कीच दखल घेतली जाईल आणि बघता येईल की त्यावर काय आहे ते.
म्हणजे मॅडम, मुळात महिलांनी पोलिसांकडे का जावं? जर राज्य महिला आयोग सक्षम आहे किंवा त्यांच्याकडूनच त्यांच्या महिलांचे प्रश्न सोडवावे अशी अपेक्षा आहे.
नाही, मला ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला सांगायचं आहे की कित्येक वेळेला महिलांची जी प्रकरणं असतात, जी कौटुंबिक वादविवाद आहेत, त्याच्याकरता राज्य महिला आयोग असेल किंवा अन्य आयोग असतील, हे खूप प्रयत्न करतात. एका सिटिंगमध्ये हे सगळे विषय सेटल होत नाहीत. त्याला अनेक सेशन्स तुम्हाला करावे लागतात, अनेक काउन्सिलिंग करावे लागतात, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये यश येतं. पण तरीसुद्धा अजूनही असे अनेक प्रकरण असतात की ज्याच्यामध्ये पोलिसांचा हस्तक्षेप लागतो, त्याशिवाय ते पुढे जाऊ शकत नाही. आणि अशा वेळेला आयोगाला, मग तो राज्य महिला आयोग असेल किंवा अन्य कोणी असेल, पोलिसांना सांगावं लागतं. त्यामुळे पोलिसांची याच्यामध्ये भूमिका महत्त्वाची होते, हे पोलिसांना आम्हाला सांगावंच लागतं.
मॅडम, महाराष्ट्रामध्ये एक असं आहे, बेपत्ता महिलांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात त्यांचं अजूनही कुठे ठाव ठिकाणा नाहीये. पोलीस तपास करतात का काय नाही करत माहिती नाही, परंतु बेपत्ता महिलांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. कसं होत आहे?
मी याच्यात दोन गोष्टी सांगेन. हा विषय नेहमी वारंवार समोर येतो. आपण जर बेपत्ता महिलांचं प्रमाण दरवेळेला संख्या खूप जास्त दिसते हे खरं आहे, पण जर आपण त्याच्या मागेच्या मागच्या वर्षी गेलात, त्याच्या मागच्या वर्षी गेलात, आपण जर हे पाहिलं तर मिसिंगच्या कंप्लेंट्स होतात त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये दिसतात. आणि त्यानंतर आपण जर वर्षभराने दीड वर्षांनी जर आपण पाहिलं तर त्यातल्या अनेक महिला पुन्हा सापडतात सुद्धा. त्यामुळे आता मी या घटनेकडं, याला अनेक आयाम आहेत, मिसिंगच्या ज्या घटना होत आहेत त्याला अनेक आयाम आहेत. आपल्याला कित्येक वेळेला काही अल्पवयीन मुली आहेत, काही मोठ्या महिला आहेत, यांचं मिसिंगचं प्रमाण आपल्याला दिसतं, पण नंतर पोलीस त्यांना शोधून सुद्धा काढतात. त्यामुळे मला असं वाटतं की सामाजिक सामाजिक दृष्टीनं आपल्याला या घटनेकडं बघणं खूप गरजेचं आहे.
ह्युमन ह्युमन ट्रॅफिकिंग याच्यामध्ये मोठा विषय आहे.
येतो, बिलकुल आहे, पण ह्या सगळ्या घटनांच्यामध्ये ह्युमन ट्रॅफिकिंग नसतं. ह्याच्यामध्ये स्वेच्छेनं किंवा काही थोडंसं फसवून किंवा काही आमिष दाखवून सुद्धा गेलेल्या, घेऊन गेलेल्या अशा पण महिला असतात. यामध्ये सगळ्याचं प्रमाण आहे. पण याच्यातलं जे ह्युमन ट्रॅफिकिंगच्या ज्या घटना आहेत त्या मात्र खूप गंभीर आहेत. पण ह्या सगळ्या घटनांच्यामध्ये आपण जर बेपत्ता झालेल्या महिलांचं जर प्रमाण जर बघितलं तर त्याचं प्रमाण तुलनेमध्ये कमी आहे संख्येमध्ये, मात्र ह्या ज्या घटना घडतात त्या सिरियस आहेत.
दोन दिवसाचा
मॅडम, राजकीय लोकांकडनं
त्याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की आम्ही याच्यामध्ये आम्ही मोठं पाऊल उचललं आहे. अशा ज्या ट्रॅफिकिंगच्या ज्या घटना घडतात याला रोखण्याकरता आम्ही आर पी एफ सोबत, रेल्वे पोलीस जे आहेत त्यांच्यासोबत आमचं आत्ताच एक मोठं टायअप झालेलं आहे. आमचं एम ओ यू झाला आहे आणि माननीय रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांच्यासमोरच हा एम ओ यू झाला आणि राष्ट्रीय महिला आयोग आणि आर पी एफनं मिळून काम करण्याचं या विषयामध्ये ठरलं आहे. आम्ही ऑलरेडी काम करतच होतो, पण आता आमचा एम ओ यू झाला आहे, आम्ही अजून अधिक प्रभावी पद्धतीने ह्याच्यामध्ये काम करतो आहोत. ह्याच्यासोबतच मग C I S C I S F असेल, बी एस एफ असेल त्यांच्यासोबत सुद्धा आम्ही टायअप करून ह्युमन ट्रॅफिकिंग थांबण्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतोय.
मॅडम, काही राजकीय व्यक्तींकडनं महिलांवरती अत्याचार होतात आणि अशा घटना ज्या आहेत त्या आता मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. तर त्या राजकीय व्यक्तींना शिक्षा कर होण्याकरता काही राष्ट्रीय महिला आयोगाकडनं विशेष काही कायदा कायद्याच्या संदर्भात काही तुमच्याकडनं संपूर्ण तरतूद केली जाणार का? तुम्ही काही पुढाकार घेणार आहात का? कारण की मोठ्या प्रमाणात आता राजकीय व्यक्तींकडनं महिलांचे अत्याचाराचे प्रश्न समोर उघडकीस येताना पाहायला मिळतात.
नाही, मुळात तर मी हे म्हणेन की व्यक्ती कोणी असू देत, महिलांवर अत्याचार करते आहे हे मंजूरच नाही आहे, ते कोणी असू देत. त्यामुळे याबद्दलचं काही बोलण्याचं कारणच नाही की ते हे कोणी आहे आणि त्यांनी हे केले तर काय म्हणून, तर ते मंजूरच नाही आहे. पण यामध्ये सगळं असं पण आहे की ते जर कोणत्या सभागृहाचे जर सदस्य असतील किंवा असे कोणी जर असतील तर त्या त्या सभागृहामधले त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांना त्यावरची कारवाई करण्याचे अधिकार आहेत. आणि अशा वेळेला जर अशा काही घटना घडल्या तर राष्ट्रीय महिला आयोग त्यामध्ये लक्ष पण घालतो आणि संबंधित जे हाऊस आहेत त्यांचं आम्ही लक्ष पण त्यामध्ये वेधतो.
अ, एकंदरीत दोन दिवसाचा जो कार्यक्रम आहे, या मॅडम एक मराठी शेवटचा, या दोन दिवसाचा कार्यक्रम आहे मुंबईत पार पडतो.
दो दिवसीय शक्ति संवाद है, उसको थोड़ा सा हिंदी में ब्रीफ।
विरोधी पक्ष म्हणजे महिला ज्या प्रतिनिधी आहेत अ, विरोधी पक्षातल्या, त्यांना देखील निमंत्रण देणार आहेत का किंवा ते देखील उपस्थित राहण्याचं?
नाही, मुळामध्ये मी एक गोष्ट सांगते की आम्ही प्रयत्न केलेला आहे की आधी मी हे सांगते की हा आयोगाचा कार्यक्रम आहे, हा काही तसा राजकीय कार्यक्रम नाही आहे, त्यामुळे हा आयोगाच्या पद्धतीनंच हा कार्यक्रम होईल. पण आम्ही महाराष्ट्रामध्ये आलो आहे आणि महाराष्ट्रामध्ये उत्तमपणे आपल्या महिला जनप्रतिनिधी आहेत, खासदार पण आहेत, आमदार पण आहेत. आम्ही त्यांना निमंत्रण ऑलरेडी दिलेले आहे आणि उद्याचं जे उद्घाटनाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या, तो काही महिला जनप्रतिनिधी हा एकच क्रायटेरिया, त्या कुठल्या पक्षाशी किंवा हा काही विषय नाही आहे, आम्ही त्या सगळ्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे.